महाराष्ट्राचं आपलं न्यूज चॅनल B चोवीस तास रहा सर्वात पुढे.
मी भुजंग गणपती अर्जुने, आमच्या प्रेरक प्रेरिका संघटनेचा मी लातूरचा जिल्हाध्यक्ष आहे. महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीनं मी माझ्या प्रेरक प्रेरिका बंधू भगिनींच्या वतीने गेल्या अडोतीस एकोणीस महिन्याचे अडोतीस हजार रुपये मानधन गेल्या दोन हजार अकरापासून आम्ही साक्षर भारत योजनेमध्ये आहेत आणि अडोतीस हजार रुपये एकोणीस महिन्याचं आमचं मानधन रुकलेलं आहे. तर ते मानधन केंद्र शासनाने व महाराष्ट्र शासनाने आजपर्यंत आम्हाला हे मानधन दिलेलं नाही. तर त्याच्यासाठी आम्ही आपल्या पुण्याचे संचालक साहेब यांच्या ऑफिसच्या समोर आम्ही मानधनाच्या संदर्भात व नवीन योजना नवीन योजनेमध्ये आम्हालाच प्रेरक प्रेरिका बंधू भगिनींना समाविष्ट करून घेण्यासाठी आम्ही आमरण उपोषण संचालक साहेबांच्या ऑफिसच्या समोर करणार आहेत. हे निवेदन देण्यासाठी आम्ही माननीय निरंतर शिक्षण विभागाच्या माननीय काळे मॅडम व आपल्या लातूरचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय सायग सागर साहेब यांना निवेदन देण्यासाठी हे माझे प्रेरक प्रेरिका लातूर जिल्ह्यातून आलेले आहेत. एवढंच बोलतो, धन्यवाद.
पुरे मी देवणी येथे तालुक्यातील असून मी प्रेरक म्हणून दोन हिप्परगा येथे काम केले. मी दोन हजार अकरापासून ते दोन हजार अठरापर्यंत साक्षर भारताचं प्रौढ शिक्षणाचं काम केलेले आहे. आमचे अठरा महिन्याचे मानधन छत्तीस हजार रुपये तटलेले, अडतीस हजार तटलेले आहे. तरी शासनाने आमच्या मानधनाचा विचार करावा आणि आम्ही जर आमचे मानधन नाही दिलं तर आम्ही ह्याच्यावर उपोषण, आमरण उपोषण करणार आहेत, तरी आमची दखल घ्यावी.
नमस्कार सर्वांना, मी सुनीता भगवान वाकचौरे, राहणार तांदोजा, तालुका जिल्हा लातूर येथील रहिवासी असून मी गेल्या दोन हजार अकरापासून प्रेरिका साक्षर भारत कार्यक्रमामध्ये प्रेरिका या नात्याने गावामध्ये प्रौढांना साक्षर का करण्याचं काम करत आहे. गेल्या एक महिन्याचं अठरा महिन्याचं एकोणचाळीस हजार मानधन आमचं पेंडिंग आहे, ते देऊन आम्हाला उपकृत करावे.
मी कदम रामदास माधवराव, जळकोट तालुका अध्यक्ष. मी आम्ही आज दोन हजार अकरा बारापासून आमच्या निरंतर विभागामध्ये काम करत आहोत. आमचे मार्गदर्शक श्री भगवानरावजी देशमुख साहेब आणि दत्ताभया देशमुख यांचं मार्गदर्शन आम्हाला भरपूर लाभलेलं आहे व त्यांच्याकरता आम्हाला शेवटी आमरण उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. याच्याकरता शासनाने त्वरित उपाय करून आमचं मानधन अदा करण्यात यावे, नाहीतर शेवटी आम्हाला पुणे येथे आमच्या विभागामध्ये आमरण उपोषण करण्यात येईल. ओके.
मराठी भाषिकांचे परिवर्तनशील न्यूज चॅनल B चोवीस तास, रहा सर्वात पुढे.